अंगणवाडी किती महत्त्वाची आहे जाणून घ्यायचं आहे का? मी अंगणवाडी सेविका Niilima choudhary, स्वागत आहे तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलवर. चॅनलवर नवीन असाल तर subscribe करा. जाणून घेणार आहोत की अंगणवाडीचं महत्त्व. की बघा, आपल्या सर्वांना माहिती आहे की अंगणवाडीमध्ये बाळं शिकण्यासाठी येतात. ते बाळ जे शिकाय शिकण्यासाठी तर ते तीन ते सहा वर्षांचं असतं, परंतु ते बाळ जेव्हा आईच्या पोटात असतं तेव्हापासूनच त्याची नोंदणी अंगणवाडीमध्ये झालेली असते. जसं आईच्या पोटात असताना गरोदर माता म्हणून आईची नोंदणी झाली असते, वेळोवेळी ते तिच्याकडे जाऊन तिला आहार आरोग्याची माहिती दिली जाते, लसीकरणाबद्दल, नावनोंदणीबद्दल सांगितलं जातं.
तिचं वर्तन किती उत्साही आणि आनंद असलं पाहिजे हे सांगितलं जातं. तिने आहार कसा जास्तीचा घ्यायला पाहिजे ह्याबद्दल सांगितलं जातं. अशा पद्धतीने ताई वेळोवेळी जाऊन त्यांना मार्गदर्शन करीत असतात. कारण एक सुदृढ माताच एका सुदृढ बालकाला जन्म देऊ शकते आणि एक सुदृढ सुदृढ बालकच उद्याचा सुदृढ पालक बनू शकतो.
अंगणवाडी ताईंनी गरोदर मातांच्या संपर्कात राहणं महत्त्वाचं आहे. तसंच त्याहून अधिक मातांनी देखील सतत अंगणवाडी ताईंच्या संपर्कात राहणं फार गरजेचं आहे.